नमस्कार. paaru या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूपच छान असं ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अहिल्या एक घोषणा करणार करणार आहे, एक ब्रेकिंग न्यूज ही पत्रकारांना देणार आहे आणि त्यामुळं दिशा त्याचबरोबर दामिनी तोंडावर पडणार आहेत. त्याचबरोबर आदित्यबद्दल त्याचबरोबर पारूबद्दल तिच्या मनात काय येतं, पारूला ती माफ करते का, ह्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. काही तांत्रिक अडचणींमुळे आपण व्हिडिओमध्ये फोटो वापरू शकत नाही, तर फक्त रिव्ह्यू आपल्याला ऐकावाच लागणार आहे. त्यासाठी तुमचे सर्वांची क्षमा मागते. तर paaru या मालिकेचा आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आदित्य त्याचबरोबर paaru त्याचबरोबर मारुती सर्वजण आलेले आहेत. आता बाहेर सर्वजणच आहेत, सगळे किर्लोस्करांच्या घरचे आहेत. त्याचबरोबर मीरा आणि दिशाही तिथं आलेले आहेत. तर दामिनी पुढे पुढे करून पत्रकारांना नको त्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करत असते. ती पत्रकारांना म्हणते, बघितलं का, मालकांनी दार उघडणं इथपर्यंत ठीक आहे, पण मालकाचं ब्लेजर पण तिच्या अंगावर आहे. मग पत्रकार आता आदित्यकडे धाव घेतात आणि आदित्यला बोलू लागतात. आदित्यला म्हणत असतात की नाही, तुम्ही लग्न करून आलात का? तर इकडे दामिनी म्हणते, नाही नाही, किर्लोस्करांचा मुलगा आहे तो, लग्न थाटामाटातच होणार, अगदी किर्लोस्करांना साजेसं असं. नाही, विचारा विचारा, नक्की काय, कुठे होता ते, असं ती बोलत असते. मग पत्रकार विचारू लागतात, नक्की काय झालेलं होतं, नक्की तुम्ही कुठे होतात आणि काय झालेलं आहे, आणि आता हे कशाला लग्न करतील, मोठी लोकं आहेत, झाला वापर करून की द्यायचं सोडून, नाही लग्नाला कोण कोण होतं, नाही मुलीच्या वडील पण यामध्ये सामील होते का, असे अनेक प्रश्न विचारले जात असतात. पण अहिल्या मात्र इकडे शांतपणे उभी असते, ती काहीच बोलत नाही. दामिनीचं हे जे चाललेलं आहे ते पाहून आदित्यचे काका जातात आणि तिला म्हणतात की तुझं जरा अतिच होत आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे अहिल्याची असिस्टंट येते आणि अहिल्याला बोलू लागते की मॅडम न्यूज आहे. आणि मग ती न्यूज जेव्हा अहिल्या पाहते तेव्हा अहिल्याला धक्का बसतो, कारण आदित्यने पोलिसांच्या ताब्यात त्या टोळीला पकडून दिलेलं असतं आणि जवळजवळ वीस पंचवीस मुलींचा जीव वाचवलेला असतो. आत्तापर्यंत ती टोळी सक्रिय होती आणि आदित्यच्या कामगिरीमुळं ती टोळी आता सापडलेली आहे, म्हणून पोलिसांच्या समोर आदित्यचं अगदी कौतुक झालेलं असतं. तेव्हा आदित्यने सांगितलेलं असतं, या सगळ्यासाठी अगदी हे सगळं जे केलेलं आहे ते पारूमुळं शक्य झालेलं आहे, मी यामध्ये काहीही केलेलं नाही. आणि मग paaru आणि आदित्य दोघांचंही कौतुक होतं. ही न्यूज जेव्हा अहिल्या पाहते तेव्हा आता ती म्हणते की चला, तुम्हाला ब्रेकिंग न्यूज हवी आहे ना, या इकडे, मी देते तुम्हाला ब्रेकिंग न्यूज, असं म्हणत पत्रकारांना ती बोलवते. पत्रकारांना बोलवल्यानंतर सर्व पत्रकार तिथे येतात आणि मग ती पत्रकारांना सांगू लागते की ही न्यूज बघा आणि यावरून तुम्हाला कळलं असेल की नक्की काय झालेलं आहे, आणि न्यूज द्यायची असेल तर चांगल्या कामाची देत जावा, कुणी तुमचे कान भरले म्हणून लगेच गोळा होऊन बातमी बातमी ब्रेकिंग न्यूज म्हणून काहीही ओरडायची गरज नाही. अहिल्या हे सर्व बोलत असते.
त्यानंतर ती सांगते की हे सगळं काय झालेलं आहे तुमच्या लक्षात आलं असेल, कारण आदित्यवर माझा पूर्ण विश्वास आहे, माझ्या संस्कारात वाढलेला आदित्य आहे, तो कधीही चुकीचं कोणतंच पाऊल उचलणार नाही हे मला माहिती आहे, असं ती बोलत असते. त्याचबरोबर इकडे किर्लोस्करांच्या घरामध्ये प्रत्येक स्त्री स्त्रीला मानच दिला जातो हे ती बोलत असते. त्यानंतर ती म्हणते तुम्हाला ब्रेकिंग न्यूजच हवी आहे ना, चला मग मी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज देते. आत्ता ही जी आहे ही दिशा किर्लोस्करांची होणारी सून, तर मी माझ्या मुलासोबत तिचं लग्न लावणार आहे. ही आहे तुमच्यासाठी आजची ब्रेकिंग न्यूज. प्रीतम इकडे ये असं म्हणत ती प्रीतमला जवळ बोलवते आणि म्हणते लवकरच तुम्हाला दिशा आणि प्रीतम यांचं लग्न झालेलं पाहायला मिळेल आणि दिशा ही किर्लोस्करांची सून म्हणून या घरात पाऊल टाकणार आहे, या घरामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी येणार आहे. या गोष्टीमुळे प्रीतमला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याहीपेक्षा मोठा धक्का बसलेला असतो तो म्हणजे दिशा आणि मीराला. त्यांना असं वाटत असतं की दिशाचं लग्न हे आदित्यसोबत लावलं जाणार आहे, पण इथे तर घडतं वेगळंच. आता ही ब्रेकिंग न्यूज पत्रकारांना मिळालेली असते आणि पत्रकार तिथून निघून जातात. त्यानंतर इकडे दिशा आणि मीरा पण म्हणतात की आम्हीही जातो, अहिल्या आम्हीही जातो असं सांगत ते जातात. त्याचबरोबर आदित्यही आता प्रीतमच्या मागे गेलेला असतो, तो रात्रभर बाहेर असतो, त्यालाही फ्रेश व्हायचं असतं. आणि दामिनी पण आता तिथून सटकते, कारण तिनं केलेलं कारस्थान आता अंगाशी येणार की काय अशी भीती तिला वाटू लागलेली असते. तर इकडे श्रीकांतराव म्हणतात की अहिल्या चल. अहिल्या आता सगळ्यांना जायला सांगते आणि त्यानंतर तिथे सावित्री असते. सावित्रीला म्हणते की त्यांना बोलव. तर तिथेच लांब उभे राहिलेले असतात ते म्हणजे मारुती आणि paaru. तर मारुतीला बोलवलं जातं. मारुती म्हणतो की माफ करा मॅडम, हे सगळं माझ्यामुळेच घडलेलं आहे. मी जर हिला काल मारलं नसतं, मी बोललो नसतं तर ही निघून गेलीच नसती. त्यानंतर paaru तिथे येते आणि म्हणते नाही बा, तुझ्यामुळं काही घडलेलं नाही आहे, हे सगळं घडलेलं आहे ते माझ्यामुळं. तू इतकं चांगलं आहे, आत्तापर्यंत तू फक्त प्रेमच केलं, मीच बिनाईची वाढलेलं लेकरू. पण मी असं बोलणं पण चुकीचं आहे, कारण माझ्या बाने मला कधी हे जाणवूच दिलेलं नाही की मी बिनाईची वाढलेली आहे. माझ्या बाने आई आणि बा दोघांचं प्रेम आम्हाला दिलं, पण जेव्हा ओरडायचं आमच्या आम्हाला शिस्त लावायची वेळ येते तेव्हा माझ्या बाला असं वाटतं की आपल्या मुलांना रागवायला नको, तेव्हा त्याच्यातली आई त्याने बाहेर येऊ दिली नाही. त्याने बा म्हणूनच आमच्यावरती प्रेम करत गेला. मॅडम जे काय चुकलेलं आहे ते फक्त आणि फक्त माझंच चुकलेलं आहे, हे सगळं माझ्यामुळेच झालं. पण काल माझ्या बामधली आई मला पाहायला मिळाली आणि माझ्या बाने माझ्या कानाखाली मारली, मला खूप बोलला, मला खूप वाईट वाटलं, म्हणून मी निघून गेले आणि मी निघून गेले म्हणून हे सगळं झालेलं आहे, असं paaru अहिल्याला बोलत असते. paaru हे जेव्हा बोलत असते तेव्हा अहिल्या पाहत असते, तिला आठवतं की दामिनीने हे सगळं कांड केलेलं असणार आहे.
मग अहिल्या म्हणते, अहिल्या लगेच पारूच्या अंगावर जो कोट आहे त्या कोटाकडे पाहते. लगेच मारुतीच्या लक्षात येतं. मारुती तो कोट काढून अहिल्याकडे देत असतो आणि अहिल्या अहि आदित्यला देण्यासाठी जात असतो. तेव्हा अहिल्या पुन्हा पाठमोऱ्या पारूकडे पाहते आणि तिचा फाटलेला ड्रेस पाहून इकडे अहिल्याच्या लक्षात येतं की पारूच्या अंगावरती तो कोट आदित्यने का घातला असेल. मग अहिल्या लगेच म्हणते, तो कोट मुलीच्या अंगावरती घाल मारुती. आणि मग आर पारूच्या अंगावरती तो कोट घातला जातो. अहिल्या तिथून निघून जाते. मारुती पारूला घेऊन रडत असतो. त्याला खरं तर खूप वाईट वाटत असतं. हे जे सगळं घडलेलं आहे ते पूर्णपणे चुकीचंच आहे, पण अहिल्याने कुठंतरी माफ केलेलं आहे या गोष्टीमुळं बरंही वाटत असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं आदित्य आत येतो आणि त्याच्या खिशातून त्याला ते कानातलं पडलेलं दिसतं. म्हणजे जेव्हा आदित्य ही पारूसाठी शोधायला निघालेला असतो तेव्हा ते कानातलं त्याला दिसलेलं असतं. म्हणजे paaru याच दिशेला गेलेली आहे, त्या दिशेने तो गेलेला असतो. आणि मग तिथे अहिल्या येते. आदित्य म्हणतो, आई मला माफ कर, माझ्याकडून चुकलं, मी सांगून जायला हवं होतं. आणि अहिल्याचं लक्ष आदित्यच्या हाताकडे जातं. त्याच्या हाताला जे लागलेलं आहे ते पाहून अहिल्या म्हणते, बस आदित्य, मी तुला ड्रेसिंग करून देते. तेव्हा आदित्य म्हणतो, अगं राही राहू दे आई, मी डॉक्टरांकडे जाऊन येईल. अहिल्या म्हणते, तू डॉक्टरांकडे जाशील पण त्याच्या आधी मी थोडंसं मलमपट्टी करून देईल तुला. त्यानंतर अहिल्या म्हणते की मला माहिती आहे माझा आदित्य माझ्या संस्कारांना कधीच विसरणार नाही. माझा शब्द हा तुझ्यासाठी अंतिम शब्द असेल, तो कधीच तो मोडणार नाही. आदित्यला खरं तर भीती वाटत असते. त्याने आता पारूला शब्द दिलेला असतो की मी आईला सांगून तुला किचनमध्ये काम मिळवून देईल, पण आता सगळं घडतंय उलटंच. आदित्य म्हणतो, आई paaru. तेव्हा अहिल्या म्हणते, मला माहिती आहे तू मान सन्मान करतो, प्रत्येक स्त्रीचा मान सन्मान केला आहे पाहिजे, पण आता मी तुझं कौतुक करते ती आदित्यची आई म्हणून करते, अहिल्या किर्लोस्कर म्हणून नाही. कारण आज तू जे काही केलेलं आहे ते खरंच अभिमानास्पद आहे, कौतुकास्पद आहे. आणि तुला माहिती आहे का, प्रत्येक आईने संस्कार केलेला मुलगा जर तुझ्यासारखा जन्माला आला तर या जगातल्या सगळ्या मुली ह्या सुरक्षित अशी असतील. आणि पारूबद्दल अहिल्या काहीच बोलू देत नाही आणि तिथून निघून जाते. आदित्यला इकडे प्रश्न पडलेला असतो, मी तर आता शब्द दिलेला आहे. इकडे पारूला मात्र आठवत असतं की मीडियाच्या समोर जे घडलेलं असतं, त्याचबरोबर आदित्यने तिला कसं वाचवलेलं असतं, ती आदित्यच्या मिठीत आलेली असते, या गोष्टी आठवत असतात. तेवढ्यात गणी मोठमोठ्याने रडू लागतो. paaru धावत बाहेर येते आणि म्हणते, काय झालं गणी? तेव्हा गणी म्हणतो की पुन्हा तू आम्हाला सोडून जाणार नाही ना? आई पण आम्हाला सोडून गेली, तू पण जाणार का? तेव्हा paaru म्हणते, नाही, मी कधीच जाणार नाही. गणी म्हणतो, मग आईची शपथ घेऊन सांग. मग paaru आता आईची शपथ घेते आणि गणीला शब्द देते की मी जाणार नाही. गणी म्हणतो की पण जर आदित्य साहेबांनी सांगितलं आणि तरीही तुझ्या देवी आईने नाही ऐकलं तर मग काय करणार? मग कामाचं? paaru म्हणते, नाही जाणार मी तुला आणि बाला सोडून. इकडे आपल्याला पाहायला मिळतं दामिनीसाठी हळदीचं दूध आणलेलं असतं. दामिनी म्हणत असते, काचेच्या ग्लासात? नाही, तुम्हाला माहिती आहे ना मला कोणत्या ग्लासात हवं आहे ते? मला चांदीच्या ग्लासात. जे अहिल्या मॅडमसाठी करत असतात ते सगळं माझ्यासाठी करायचं आहे. उद्यापासून मला पाणीही चांदीच्या ग्लासातच द्यायचं आहे, असं ती बोलत असते. इकडे पारूच्या लक्षात येतं की तिचं कानातलं हरवलेलं आहे. ती शोधाशोध घेत असते. तिथे मारुती येतो, तोही शोधत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आता अहिल्या स्वतः ग्लास घेऊन इकडे आलेली असते आणि ती म्हणते की ग्लास त्या बा दामिनीच्या समोर धरते आणि म्हणते की घे. तेव्हा दामिनी वरती पाहते, तिला धक्का बसलेला असतो. ती म्हणते तुम्ही? तेव्हा लगेच अहिल्या म्हणते नाही, अजून काय हवं आहे? नाही, मला एक कळत नाही आहे की आता पत्रकारांना जी रजत दिलेली आहे ती कोणी दिलेली असेल आणि ती व्यक्ती जर का मला सापडली तर त्या व्यक्तीला मी सोडणार नाही, असं अहिल्या बोलत असते आणि दामिनीच्या मात्र शिट्ट्या वाजलेल्या असतात. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.